मार्गशीर्ष गुरुवारची व्रतकथा, महालक्ष्मी महात्म्य व्रतकथा पूजा विधी. यामध्ये श्रीयंत्र दिलेले आहे. पहिल्या पेजवर असतं किंवा मध्यंतरी असतात. नवीन पुस्तकांमध्ये आता पहिल्या पेजवर दिलेलं आहे. यामध्ये देवीचा मंत्र दिला आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय पहा महिम प्रसिद्ध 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 स्वाहा. या तीन यंत्र दिलेले. श्री ओम श्री महालक्ष्मी देवे नमः धन व यश देवी यंत्र. ओम श्रीम नमः सुख शांती धनधान्य वृद्धी यंत्र, वृद्धी सिद्धी धनधान्य वृद्धी यंत्र. ओम श्रीम क्लूम ओम धनम धनम देही माम. ओम श्रीम ह्रीम लक्ष्मीभ्यो नमः. हा मंत्र रोज 108 वेळा म्हणावा लक्ष्मी प्राप्तीसाठी. श्री महालक्ष्मी महात्म्य गुरुवारची कहाणी. ओम ह्रीम महालक्ष्मी देवे नमः. अनेक भाविक श्री महालक्ष्मी देवीचे व्रत करतात. आपल्याला श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, सुख संसारात सुख समाधान सतत राहावे, त्यामागील हा हेतू आहे. हे व्रत केल्याने उत्तम फलांचा लाभ होतो. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचा आरंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. काही कारणांमुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही भाविक तर सतत वर्षभर या व्रताचे पालन करतात. लक्ष्मी व्रतात त्याचे नियम, पूजाविधी, कहाणी, आरती इत्यादी अंतर्भाव होतो. त्यावर श्रद्धा ठेवल्यास श्री लक्ष्मीची कृपाप्रसादाने आपले मनोरथ पूर्ण होतात. व्रताचे नियम: गुरुवारी प्रातःकाळी उठावे, सकाळी उठावे, आंघोळ करावी, शुद्ध अंतःकरणाने सश्रद्ध भावनेने पूजाविधी करावा. दिवसभर उपवास करून सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री भोजन करावे. कधी कधी आकस्मिक अडचण उद्भवते. अशा वेळेस आपण उपवास करावा व कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी. एकादशी, शिवरात्र या इतर उपवासाच्या दिवशी गुरुवार आल्यास फक्त पूजा आरती करावी, कहाणी स्वतः वाचावी, कथा आणि कथा ऐकवावी. व्रताची पूजा व कहाणी ऐकणाऱ्या शेजाऱ्यास निमंत्रण द्यावे. संध्याकाळी गायीची पूजा करावी व तिला नैवेद्य काढावा व नैवेद्य द्यावे. नित्याप्रमाणे व्रत उद्यापनाच्या दिवशी सुद्धा पूजा आरती कहाणी वाचावी. 7 सुवासिनींना व 7 कुमारिकांना हळद कुंकू द्यावे. एक एक फळ व्रताच्या कथेचे एक एक प्रत द्यावी. शक्य असेल तर ब्राह्मणाला शिदा, वस्त्र, दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी. त्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मीच्या व्रतास सुरुवात करावी. जर मार्गशीर्ष महिना नसला सापडला तर कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी सुरुवात करावी. हे व्रत वर्षभर पाळावे. अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावे. असे अखंडपणे वर्षभर व्रत पाळावे. शेवटी त्याचे उद्यापन करावे.
घरातील पूजेची मांडणी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून पूजेच्या जागी ताट किंवा चौरंग, पाट किंवा चौरंग ठेवावा. चौरंगावर कोरे नवीन लाल रंगाचे कापड अंथरावे. कापडावर गहू किंवा तांदूळाची रास घालावी. अष्टदल कमल तयार करावे. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात दुर्वा, पैसा आणि सुपारी घालावी. हळद, कुंकू आणि तांदूळ घालावे. विड्याची पाने अथवा आंब्याच्या डहाळ्या, शक्यतो 5 झाडांच्या वेगवेगळ्या झाडांच्या डहाळ्या कलशावर ठेवाव्या व त्यावर नारळ ठेवावा. नारळाला देवीचं रूप साकार करावं. चौरंगावर पाटावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा. घरी लक्ष्मीची मूर्ती असल्यास ती चौरंगावर पाटावर ठेवावी किंवा मग फोटो ठेवू नये किंवा फोटो ठेवावा. मूर्तीपुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर 5 फळे, खडीसाखर अथवा गूळ ठेवावा. शेजारी गणपती म्हणून सुपारीची मांडणी करावी. 2 वेलीच्या नागवेलीच्या पानावरती सुपारी ठेवावी. सुपारी खाली आधी थोडे तांदूळ ठेवावे, त्याच्यावर सुपारी ठेवावी व त्याच्यावरती गणपती म्हणून मांडणी करावी. ती पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजेनंतर आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य द्यायचा, म्हणजे गोड नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर भोजन करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठावे, पूजा विसर्जित करावी. कलशातील पाणी तुळशीस ओतावे किंवा झाडाच्या बुडाशी टाकावे. शक्यतो तुळशीस टाकत नाही आता, पण झाडाच्या बुडाशी टाकावे. थोडेसे पाणी घरामध्ये शिंपडावे. नंतर तिला हळद कुंकू व्हावे, नमस्कार करावा. पद्मपुराणात या व्रताचा उल्लेख आढळतो. त्यात श्री लक्ष्मीदेवीने असे कथन केले आहे की माझे हे व्रत जो नित्य नियमाने करेल तो सदैव सुखी राहील, असे माझे वचन आहे. तर कथेला सुरुवात करतो आपण. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नम असं लिहत चला. महालक्ष्मी माता की जय असं लिहत चला. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्रीं क्लीं ओम धनद धनम देवी माम ओम धनदाय नमस्तुभ्यं निधिपद्माधिपाच भवन्तु तत्प्रसादान्मे धनधान्यादि समं संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाच्या अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होते. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत आणि आनंद ठेवत होता. राजाची राणीचं नाव सुरतचंद्रिका होते. नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. ती तिच्या नवऱ्याशी भांडण होई. भांडणाने वैतागली. रागाने घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. हे तिने पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला व ती स्त्रीच्या जन्मात तिला पुन्हा जन्म मिळाला. देवीची भक्ती फळाला आली.
पुन्हा तिला स्त्रीचा जन्म मिळाला. भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वाने ती फुलली. गरिबांना विसरली. तोऱ्या तोऱ्यानं फुगली आणि दास्या दासींवर रागावली. एकदा काय झाले, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राजा राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र झाले व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाल्या. कन्याचे नाव होते श्यामबाला. एके दिवशी काय झाले, देवीने म्हातारीचं रूप घेतलं, फाटकं वस्त्र नेसलं, माथी मळवट फासला आणि काठी टेकत टेकत राणीला भेटायला महालात आली. तिने आरोळी दिली, अरे आहे का कोणी घरी? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दिसली. तिने विचारले, कोण ग तू? कुठून आलीस? काय काम काढलं? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला काय हवंय? अधूनमधून खोकलत खोकलत हळू आवाजात ती म्हणाली, माझं नाव कमला, द्वारकेहून आली आहे. राणीला भेटायचंय. कुठं आहे राणी? दासी म्हणाली, राणी साहेब महालात आहे, सख्यांशी गप्पा मारत आहेत. त्यांनी सांगितलं. तर माझ्यावर रागवतील, तू का त्या तुला का अवतार बघून आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या की मी सांगते त्यांना. म्हातारी रागवली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली आहे, माणुसकीला विसरली आहे, दारिद्र्य मेली. आज झाली राणी पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना. मीच तिला व्रत सांगितले देवीचे, तिने ते केले. आता राणी पदावर आली आणि देवीला विसरली. तिला गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंद आली आहे. गोरगरिबांची पर्वा नाही, थोरांची मोठ्यांची मुली ना कोणी मैत्रिणी. म्हातारी गरीब आणि भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल, तेव्हाच तिचे डोळे उघडतील. मी जाते. दासी घाबरली. तिने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगाल का? मी ते नियमाने करेल. उतरणार नाही, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकत टेकत निघाली. तोच माडीतून म्हणजेच महालातून राणी ची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्या वतीने मी क्षमा मागते, कृपा करा, दिलेला श्राप मागे घ्या, पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येत तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए म्हातारे, इथे का आलीस ग? जा इथून. उठते ना, जातेस की नाही? दुसरं घर नाही का तुला दिसलं? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले, कपाळावर आठ्या पसरवल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केलं, तिची परिस्थिती सुधारली. दासी पण गेली, दासी पण गेली, संसारी सुख झाला.
संसार सुखाचा झाला. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामाबालेने लक्ष्मीव्रताचा सुरुवात केली. सगळे नियमधर्म पाळले. 4 गुरुवार तिने लक्ष्मीव्रत केले. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन केले. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी श्यामाबालेचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामाबालेला राजवैभव परत मिळाले. हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव. सुख समाधानाने संसार चालू होता. भद्रश्रवा सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचे रानावनात फिरवून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठीवर विश्रांतीसाठी थांबला. नदी राजाला सांगितलं. मालाधराला पाठवली आणायला रथ पाठवला. शस्त्राने घरी आणलं. सन्मानाने नवी वस्त्र काळ. अशी 60 अवताराची कहाणी 5 अवतारी संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं. त्याचं घर सदैवाने आनंद राहावं अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी.